छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांच्या निवासस्थानी गुढीपाडव्याचं यावेळी त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या लोकसभेच्या जागेवर बोलताना महायुती निर्णय घेईल व तो आम्हाला मान्य असेल अबकी बार चारस असं घोषवाक्य यांनी म्हटलं आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना निवडून आणायचं असं संबोधित केलं आज गुढीपाडवा हिंदू धर्माचा सर्वात महत्त्वाचा सण वर्षाचा पहिला दिवस त्यानिमित्तानं सर्व हिंदू बांधव आपल्या घरासमोर गुढी उभा करून हा सण साजरा करतात त्याच धर्तीवरती आम्हीसुद्धा आमच्या घरासमोर गुढी उभा राहून पूजा केलेली आहे आणि यावर्षी नवीन संकल्प नवीन वर्षाची सुरुवात म्हणून प्रत्येकजण करत असतो आपल्या सर्वांना कल्पना आहे भारत देशामध्ये सार्वजनिक निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक नारा दिलेला आहे फिर एक बार मोदी सरकार अबकी बार चारशो पार म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये चारशे जागा लोकसभेच्या जिंकून प्रधानमंत्री मोदी साहेबांची तिसरी टर्म सुरू होणार यात कुणाच्याही मनामध्ये शंका नाही आहे त्याचाच एक भाग म्हणून महायुतीची इथली जी जागा आहे जिंकण्याचा आम्ही आज संकल्प केलेला आहे महायुतीकडून अजूनही उमेदवारी जाहीर करण्यात आली नाही आहे मात्र सर्वेमध्ये तुमचं पारडे हे जड भरलं महायुतीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरची जागा जरी जाहीर झाली नसली तरी ह्या भागाचे इलेक्शन्स हे चौथ्या टप्प्यामध्ये आहेत तेरा मेला इलेक्शन्स आहेत म्हणजे एक महिन्यापेक्षा जास्त दिवस असल्यामुळे थोडा उशीर झाला असेल पण शेवटी महायुतीचे नेते मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील मान्य मुख्यमंत्री शिंदेसाहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील हे सर्व मिळून एकत्र बसून निर्णय घेतील आणि तो जागा जिंकून महायुतीच्या पारड्यामध्ये कशी त्यासाठी प्रयत्न केले जातील आणि मला खात्री आहे की ही जागा आम्ही जिंकू आणि या ठिकाणाहून महायुतीचा खासदार हा प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार असेल ब्युरो रिपोर्ट सुदर्शन मराठी छत्रपती संभाजीनगर